छत्रपती भोसले राजे प्रतिष्ठान यांच्या वतीने छत्रपती Shivaji Maharaj जयंती उत्सवानिमित्त 501 शिवमुर्तींचे वाटप कार्यक्रम सोहळा आयोजित करण्यात आला आहे. 15 फेब्रुवारी रोजी शिवस्मारक सभागृह येथे हा कार्यक्रम पार पडणार आहे.
सालाबादप्रमाणे छत्रपती Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त जेथे घर तेथे छत्रपती या उक्तीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या 501 मूर्तींचे वाटप छत्रपती भोसले राजे प्रतिष्ठान यांच्या वतीने 15 फेब्रुवारी रोजी शिवस्मारक सभागृह येथे होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत कंदलगावकर यांनी दिली आहे. या कार्यक्रमास दिनेश मलपे, शिवसेना विभाग प्रमुख हे उपस्थित राहणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली.
2001 पासून शिवाजी महाराजांचा पुतळा जो छोटा असो मोठा असो प्रत्येकाच्या घरोघरी व तरुण मंडळांना चौकातील चौकात प्रत्येक चौकात देण्याचा मानस होता. सुरुवातीला थोड्या कमी प्रमाणात थोड्या यामध्ये आम्ही संस्था स्थापन करून पुतळा वाटपाचा कार्यक्रम केला. आज आम्ही आज मितीला 2025ला 501 मूर्ती देण्याचा आमचा मानस आम्ही ठरवलेला आहे. त्याप्रमाणे 15 तारखेला जे शिवाजी महाराजांचं आज 15 तारीख आहे, 19 तारखेला जे शिवाजी महाराजांची जयंती आहे त्या महाराजांच्या जयंतीला सर्व तरुण मंडळांना एक पुतळा देण्याचा आमचा मानस असून तो त्यांनी प्रत्येकाच्या घरोघरी मनोमनी आणि प्रत्येकाच्या अंतःकरणात हृदयात शिवाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते पोहोचवण्याचं काम आम्ही या संस्थेच्या माध्यमातून करीत आहोत. त्या सोडून इतरही कार्यक्रम आम्ही अनेक उपक्रम राबवलेले आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम हा आमचा की पुतळा वाटप करून शिवाजी महाराजांचा प्रत्येकाच्या दारोदारी घरोघरी गल्लोगल्ली पोचावं आणि प्रत्येक तरुण मंडळांना येणाऱ्या तरुण पिढीला Shivaji Maharaj काय आहेत हे समजावं आणि त्यांची वेशभूषा ऋषी काय म्हणतात ना त्यांची राहणीमान कसं होतं हे कळण्यासाठी हे पुतळा वाटपाचा कार्यक्रम आम्ही संकल्पना 2001 पासून आता राबवत आहोत.